तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे आजच्या व्हिडिओत. तर आज काय माहिती आहे का, आज आमच्या सृजन द क्रिएशनचा पाचवा वर्धापन दिन आहे. तर तयारी जय्यत चालू आहे. सकाळपासून मुलं एकदम जोरदार तयारी करतायत. तर आता आपण आतमध्ये जाऊया. आमचा आमचं हे कलादालन आहे, जिथे आमची प्रॅक्टिस होते, जिथे आमचा वर्कशॉप असतो सृजन द क्रिएशनचा. मेच्या महिन्यातला देखील वर्कशॉप चालूच आहे मंडळी. आणि आता आता आतमध्ये जाऊया. खूप आमचा विजय आहे. सध्या आमचं अंजू उडाली भूर या नाटकाची जय्यत तयारी चालू आहे आणि खूप शो चालू आहेत आणि विजयसुद्धा त्याच्यामध्ये आहे. मंडळी, नाटक जोरदार चालू आहे, तुम्ही बघा, तुमच्या तिकीट्स बुक करा. तर आता आपण आतमध्ये जाऊया, तिकडची तयारी कशी चालू आहे आणि सगळी प्रेक्षक मंडळीसुद्धा आलेली आहेत पाहायला आजचा कार्यक्रम. दोन दिवस कार्यक्रम आहे. आमच्या सृजन द क्रिएशनचा पाचवा वर्धापन दिन आहे. चला तर मंडळी, सकाळपासून मुलांनी जी तयारी केली तुम्ही बघताय. सृजनोत्सव पाचवा, रांगोळी वगैरे काढून सुंदर अशी तयारी. आता आपण आतमध्ये जाऊया. चला तर
मंडळी, कोकणातील अस्सल मातीतील सुपुत्र, महाराष्ट्राचे लाडके ज्येष्ठ दिग्दर्शक, अभिनेते आणि लेखक श्री राजेश देशपांडे सर आणि त्यांच्या पत्नी स्मृती देशपांडे मॅडम यांनी लॉकडाऊनच्या काळात म्हणजेच दोन हजार वीसमध्ये सृजन the creation या नावाची कार्यशाळा स्थापन केली. अर्थातच संपूर्ण जग त्यावेळी बंद होते. त्यावेळी काही ना काहीतरी कलाकारांसाठी करायला हवे की जे आयुष्यातील स्वप्नांचं गाठोडं भरून शहरांमध्ये येतात आणि काहींना स्वप्ने साकार करण्यासाठी खूप इच्छा असते पण मार्ग सापडत नाही. अशा कलाकारांसाठी काहीतरी करावं या इच्छेने ही आमची सृजन the creation कार्यशाळा स्थापन केली. आणि मग काय, भर लॉकडाऊनच्या काळात पहिल्याच बॅचमध्ये जगभरातून मराठी माणसं ऑनलाईनच्या स्वरूपात का होईना एकत्र आली. ऑनलाईन बॅचेस यशस्वी पार पडल्या आणि पाहता पाहता लॉकडाऊन संपल्यानंतर प्रत्यक्ष स्वरूपातील कार्यशाळा सुरू झाली.
कशा आहात? मस्त मस्त. प्रथमेश
संपला.
भोसले मॅडमनी खूप नाश्त्याची जय्यत तयारी केलेली आहे. भोसले सुद्धा आलेले आहेत. मंडळी, तुम्ही पाहताय कांदे पोहे, कांदे पोहेचा कार्यक्रम.
कांदे पोहेचा आयुष्य हे
आणि प्रथमेश आपला प्रथमेश नाईक, मग कसं वाटतं?
सबस्क्राईब करा दादाला, like करा, फॉलो करा आणि
Oh my God, thank you. येस, प्रथमेश कॅमेरामन आहे आणि चांगली चांगली चित्रीकरण करतोय तो मंडळी. So please
thank you.
आयुष्य हे गैवरले चुलीवरच्या कढईतले कांदे पोहे.
कांदे पोहे कढईतले, अरे कांदे पोहे
मंडळी, आजही तितक्याच उत्साहाने, जोमात आणि नव्या उमेदीने आमच्या सृजन द क्रिएशनच्या कार्यशाळेतील नवीन नवीन बॅचेस होत आहेत आणि नवनवीन कलाकार येत आहेत. तसेच नवे नवे कलाकार आमच्याच संस्थेतून रंगभूमीवर जात आहेत आणि रंगभूमी गाजवत आहेत. मंडळी, या सर्वांचा मनापासून अभिमान आम्हा सर्व सभासदांना वाटतो आणि याचे सर्व श्रेय जाते ते म्हणजेच आमचे लाडके गुरुवर्य श्री राजेश देशपांडे सर यांना.
यम्मा यम्मा ये खूबसूरत समा, बस आज की रात है जिंदगी, कल हम कहा तुम कहा. अरे बस आज की रात है जिंदगी, कल हम कहा तुम कहा.
मी आहे मी आहे.
कसं वाटलं गाणं?
अरे एकदम मस्त.
मस्त.
एक पात्री अभिनय.
एक पात्री अभिनय. अभिजित, कसं वाटतंय?
मस्त.
पोवनादिगमनं हत्वा मृगं काञ्चन वैदेहीहरणं जटायुमरणं सुग्रीवसम्भाषणं वालिनीतरणं सु समुद्रतरणं लङ्कापुरीदाहनं पश्चात् रावणकुम्भकर्णमरणम् एतत्ति रामायणम् उग्रं वीरं।
तर मंडळी, माझ्यासोबत आज स्मिताताई आहेत. तर अ, मॅडम, कसं वाटतं आजचा पाचवा वर्धापन दिन आहे आपल्या सृजन द क्रिएशनचा?
खूप छान वाटतंय. मी अ, सृजन द क्रिएशनच्या पहिल्या बॅचची विद्यार्थिनी आहे आणि आम्ही पण खूप शिकलो इथे. आणि आता तर मी बघते की अ, लहान लहान मुलं सुद्धा इतकी एक्सपर्ट झाली आहेत आणि अ, पाच वर्षात सृजनची ही इतकी प्रगती बघून खूप छान वाटतंय. अ, मंचावर म्हणजे आता सध्या रंगमंचावर जी व्यावसायिक नाटकं वगैरे येत आहेत त्यात सुद्धा सृजनचे विद्यार्थी आहेत आणि बाल रंगभूमीवर आले आहेत, व्यावसायिक रंगभूमीवर आले आहेत. आणि हे सगळं मला असं वाटतं राजेश देशपांडे सर जी मेहनत घेत आहेत त्याला हे सुंदर फळ आता आलेलं आहे. तर अ, सृजनला मी अ, खूप खूप शुभेच्छा देते आणि असे अनंत वर्धापन दिन साजरे होत राहू देत अशा माझ्या खूप शुभेच्छा.
Thank you, thank you very much. मंडळी, आजचा पहिला दिवस आहे मंडळी, तुम्ही पाहताय आणि आता विनीत सर बसलेले आहेत आणि आता अभिवाचन आहे. तर अ, आजच्या पहिल्या दिवशीचा हा शेवटचा कार्यक्रम आहे. दोन तासाचा नाटकाचा हा प्रयोग अभिवाचन मंडळी तुम्हाला आता पाहायला मिळणार आहे. नाटकाचे नाव आहे संकेत मिलनाचा, सुरेश खरे.
संकेत मिलनाचा सुरेश खरे लिखित.
सो खूप छान आहे मंडळी, तुम्हाला लिंक मिळेलच व्हिडिओ खाली. तोपर्यंत आमचा हा सृजन द क्रिएशनचा वर्धापना दिनानिमित्त असलेला कार्यक्रम कसा वाटला तुम्ही नक्कीच सांगा. आजचा पहिला दिवस आहे, उद्या देखील कार्यक्रम आहे, आपण पुन्हा उद्या भेटू. सध्याचा हा ब्रेक टाईम आहे.
तर मंडळी, पहिला दिवस वर्धापना दिनानिमित्तचा अगदी दिमाखात पार पडला आणि पहिल्या दिवशी आमच्या संस्थेतील सभासदाचा वाढदिवस आम्ही मोठ्या थाटात साजरा केला. मंडळी, अर्थातच आमचं सृजन the creation ही एक कार्यशाळा नसून आमचं एक कुटुंब आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नको. तुमचा अभिप्राय नक्कीच द्या. या कार्यशाळा आपलीच आहे.
सगळ्यांनी केक खायला या.
ओके.
तुला बोलवत नसले तरी मी बोलवतो.
अरे बाबा, केक संपेल तिकडे वाटून वाटून.
परत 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 परत. मंडळी, दोन हजार वीसमध्ये राजेश सरांनी आणि स्मृती मॅडम यांनी लावलेले हे सृजन द क्रिएशनचे छोटंसं रोपटं आता वटवृक्ष झाले आहे आणि हे वटवृक्ष अधिकाधिक वाढत जाणार आहे आणि पुढेही वाढत जाईल. आणि अशा या गोड गोड वटवृक्षाच्या पारंब्या होण्यासाठी तुम्ही देखील आमच्या कार्यशाळेत सहभागी नक्कीच व्हा. मग तुम्ही देखील म्हणाल, फार फार तर काय होईल, सुपरहिट होईल. तर मंडळी, पहिला दिवस वर्धापना दिनानिमित्तचा अगदी सुंदर पार पडलेला आहे. फोटो सेशन झालेले आहेत. तर कमेंट नक्कीच करा, आमची कार्यशाळा तुमका कशी वाटली. येवा सृजन द क्रिएशनची कार्यशाळा आपलीच असा. भेटा या पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत ह्यो तुमचो Aaplo Manus रजा घेता.
Bye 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 bye.
Bye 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 bye.